काल एक एकवीस वर्षाची मुलगी आली होती. तिचा मेन कन्सर्न काय होता माहिती आहे का? की तोंडावरती केस येत आहेत. आधी तर मला कधीच केस नव्हते, मग आता मला इथे केस का येत आहेत, असा तिचा प्रश्न होता. तर नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सोनाली. तुम्हाला हा प्रश्न कधी पडलाय का की बाबा एवढ्या दिवस तर मला कधी केस नव्हते आणि हे आता येत आहेत तर का येत आहेत, मी कसं शोधू याचं कारण किंवा याचा उपाय काय असेल? तर डेफिनेटली याचा उपाय आहे, पण पुढे जाऊयात हळूहळू. वरती केस येण्याचे भरपूर कारणं असू शकतात. थायरॉइड इलनेस असू शकतो, इन्शुलिन रेझिस्टन्स असू शकतो, त्यानंतर हॉर्मोनल इम्बॅलन्सेसवाले आजार जसे की fibroid, P C O D, P C O S या सगळ्या गोष्टींमुळे तोंडावरती केस येऊ शकतात. तर आता याचा उपाय काय असेल बरं? तर यासाठी पहिले तर तुम्हाला ह्या ब्लड टेस्ट करून घेतल्या पाहिजेत, testosterone, L H, T S H. याच्यामुळे आपल्याला एक बेसिक माहिती येईल की नक्की बिघडलं आहे काय बॉडीमध्ये. ठीक आहे, कारण केस कमी करण्यापेक्षा पण गरजेचं काय आहे तर बॉडीमध्ये काय बिघडलं आहे ते शोधणं गरजेचं आहे. तर अजून काय उपाय केला पाहिजे बरं? तर डेअरी, जंक, शुगर या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या डाएटमधनं कटआउट करायचे, चांगलं ॲक्टिव्ह राहायचं आहे, एक्सरसाइज करायचं आहे, रात्रीची चांगली झोप घ्यायची आहे. तर या सगळ्या गोष्टी केल्यानंतर ते केस जे आहे त्याच्यासाठी ब्लिचिंग या सगळ्या गोष्टी अवॉइड करून रेझर किंवा वॅक्सिंग वगैरे तुम्ही वापरू शकता. तर अशा सगळ्या युजफुल टिप्ससाठी फॉलो करा तुमच्या डॉक्टरला, तुमच्यासाठी, तुमच्या.